स्वागत. nashikच्या ugale दाम्पत्याला vitthalaच्या शासकीय पूजेचा मान मिळाला. ugale कुटुंबियांसह jategaon ग्रामस्थांकडून त्यामुळे आनंद व्यक्त केला जातोय. पूजेचा मान मिळाल्यानं जातेगावात अतिशय आनंदाचं वातावरण आहे. त्यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी sandeep jejurekar यांनी.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत nashikच्या नांदगाव तालुक्यातील kailas ugale या कुटुंबियांना शासकीय महापूजेचा मान आज pandharpurात मिळाला. आपल्या सोबत त्यांचे कुटुंबीय आहेत. दादा, काय सांगाल, आज तुमचे आई वडील वारकरी म्हणून दिंडीला गेलेले होते, त्यांना शासकीय महापूजेचा मान मिळाला, काय आनंद आहे?
हो, खूप आनंद झाला. आम्हाला साधारणतः 10:30 वाजता फोन आला का तुमच्या आई वडिलांचा महापूजेला सिलेक्शन झालं. तर मग त्या पुजारीने फोन केला होता. तर आम्हाला खूप आनंद झाला का तुम्ही रात्री बघू शकता 2 वाजेनंतर त्यांच्या हाताने पूजा होईल, आरती होईल, शाही स्नान होईल, तर मग तुम्ही बघू शकता.
सर्वांचे ना 5 वाजेपासून फोन चालू आहे की फोनवरती सर्वांनी स्टेटस ठेवलंय, सर्व फोन शुभेच्छा देत आहे की सासू सासरेला याच्यात दिसतंय तर.
अच्छा, ची कृपा म्हणून या शासकीय महापूजेचा मान kailas ugale या कुटुंबियांना मिळालेला आहे. गेल्या 12 ते 15 वर्षापासून सातत्याने ते पंढरीची wari करतात. या वर्षी त्यांच्या नशिबी हा योग आला.
आणि आता यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुढील अपडेट्स यामिनी सोबत बघत रहा ABP Majha.